नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खापा पोलीस स्टेशन अंतर्गत रामडोंगरी शिवारामध्ये एका महिलेची निर्घृण हत्या झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. मृतक सुलकाबाई जोंधरू चाचेरे, वय वर्ष 80, राहणार चोपा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया, हल्ली मुक्काम रामडोंगरी असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामडोंगरी शिवारामध्ये शैलेश पवणीकर, राहणार वाडी खडगाव रोड, लावा, नागपूर यांच्या 18 एकर शेत आहे. शेतात पक्के मकान बांधले आहे. शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांची आवश्यकता असल्यानं त्यांनी किसन जोंधरू चाचेरे, राहणार चोपा, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया येथील मजुराला कामावर ठेवले. त्यांच्यासोबत पत्नी सेवनबाई किसन चाचेरे, आई सुलकाबाई जोंधरू चाचेरे, लहान मुलगा मुन्नालाल व मोठा मुलगा बुधराम असा किसनचा परिवार पवणीकर यांच्या शेतातील घरी राहत होता व शेतीचे काम करायचा. रविवारला सायंकाळी 8 वाजता दरम्यान सेवणबाई व सुलकाबाई यांच्यात भांडण झाले. रात्री झालेल्या भांडणाच्या कारणावरून किसनाचा मुलगा मुन्नालाल चाचेर याने सुलकाबाई जोंधरू चाचेरे यांच्या डोक्यावर दगडानं वार करून दगडानं ठेचून काढले आहे. रक्तबंगाळ झालेल्या सुलकाबाईला दगडानं ठेचून ठार केलं. या सुलकाबाई चाचेरे हिचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत कोणाला माहिती होऊ नये त्या आधीच पुरावे नष्ट करण्याच्या इराद्यानं किसन चाचेरे, मुलगा मुन्नालाल व पत्नी सेवनबाई यांनी सुकलाबाई यांचा मृतदेह एका बोरीत भरून सकाळी 6 वाजताच्या सुमारामध्ये शेताजवळील जंगल पहाडीत फेकून दिलेला आहे. आणि किसन यानं सोमवारी सकाळी शेतमाल पवणीकर यांना फोन करून आम्ही गावाला जात असल्याचे सांगितले आहे, पण दुपारपर्यंत गेले नाही व विचारणा केली असता बरोबर उत्तर दिले नाही. काहीतरी गडबड आहे, तुम्ही लवकर शेतावर या असं ओमप्रकाश दियेकर यांनी पवणीकर यांना सांगितले. गाडीने शेतावर येत असताना पवणीकर यांना किसन, मुन्नालाल व सेवनबाई दिसले. त्यांनी गाडीत बसवले. सेवनबाई आली नाही. गाडी शेतात थांबताच किसनचा मुलगा मुन्नालाल याने तेथून पळ काढत जंगलात पळून गेले. शेतातील घराजवळ जाताच पायऱ्यांवर व रस्त्यावर रक्ताचे डाग दिसून आले. किसनला याबाबत विचारले असता यांच्या भांडणाच्या कारणास्तव मुलानं म्हातारीला दगडानं ठेचून मारल्याचं सांगितलंय. शेतमाल पवणीकर यांनी लगेच किसनला खापा पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले. या घटनेची माहिती खापा पोलिसांना देण्यात आली. खापा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन किसनला विचारपूस करून मृतदेह शोधून काढले. सामाजिक कार्यकर्ते हितेश दादा बनसोड यांच्या रुग्णवाहिकेनं शवविच्छेदनाकरिता मृतदेह सावनेरवरून नागपूर मेडिकल येथे पाठवण्यात आला. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा नोंद करून आरोपी किसन चाचेरे, सेवनबाई किसन चाचेरे यांना खापा पोलिसांनी अटक केली आहे. किसनचा मुलगा अद्याप फरार आहे. फरार आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. पुढील तपास खाप्याचे ठाणेदार मनोज खडसे करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.